नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आधार कार्ड पॅनला लिंक आहे का नाही हे चेक करणार आहोत. तर चला तर मग आपण आपलं पॅन कार्ड आधारला लिंक आहे का नाही हे बघूया. गुगल ब्राउझर ओपन करून घ्या. त्यामध्ये इन्कम टॅक्स नाव टाईप करा. Income tax income tax department पहिलीच वेबसाईट येईल, तिथं क्लिक करा. त्याच्यानंतर क्लिक केल्यानंतर खाली यायचं, लिंक आधार स्टेटस यामध्ये क्लिक करायचं. तिथं क्लिक केल्यानंतर आपला पॅन नंबर आणि आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तर आपला पॅन नंबर आणि आधार नंबर टाकून घ्या. पॅन नंबर आणि आधार नंबर टाकल्यानंतर लिंक आधार स्टेटस यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे बघा, असा मेसेज येईल आपल्याला, your PAN is already link. माझं पॅन कार्ड ऑलरेडी आधारला लिंक आहे, त्यामुळे असा मेसेज आलेला आहे. तुमचं नसेल तर तुम पॅन कार्ड नसेल तर आपलं पॅन कार्ड आधारला लिंक करून घ्या. नाही केल्यास आपल्याला एक हजार रुपयाचा दंड भरावा लागेल. आपला आता पॅन कार्ड व आधार लिंक करण्यासाठी आपल्याला एक हजार रुपयाचा दंड भरावा लागत आहे. तर आपलं पॅन कार्ड आधारला लवकरात लवकर लिंक करून घ्या. आपलं पॅन कार्ड कोणत्याही शासकीय कामासाठी आपल्याला वापरता येणार नाही व बँकमध्ये सुद्धा आपलं पॅन कार्ड निष्क्रिय होऊन जाईल. त्यासाठी आपलं पॅन कार्ड आधारला लिंक करून घेणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो.